रामकृष्ण हरी. आज आपण एक नवीन राग बैरागी भैरव त्याची माहिती घेऊया. बैरागी भैरवमध्ये रे कोमल असतो आणि नी कोमल असतो, तर त्याचा आरोह अवरोह आपण कसा आहे ते आता पाहूया. सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. पुन्हा एकदा सा रे म प नी सा सा नी प म रे नी सा. नेहमीप्रमाणे त्रिकोण कसा आहे तेही पाहूया. सा सा रे सा सा रे म रे सा सा रे म प म रे सा सा रे म प नि प म रे सा सा रे म प नि सा नि प म रे सा सा रे म प नि प म रे सा सा रे म प म रे सा सा रे म रे सा सा रे सा सा. तार सप्तकामधून सा सा नि सा सा नि प नि सा सा नि प म प नि सा सा नि प म रे म प नि सा सा नि प म रे सा रे म प नि सा सा नि प म रे म प नि सा सा नि प म प नि सा सा नि प नि सा सा नि सा सा. अशा प्रकारे आकारामध्ये सुद्धा तुम्ही चांगलं बराच वेळा हा त्रिकोण गायल्यानंतर आकारामध्ये गाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्याचा तुम्हाला आलापासाठी तानासाठी उपयोग होईल. आ आ आ आ आ अशा प्रकारे पुन्हा पुन्हा गायल्यानंतर आवाजाला सुद्धा गोडवा निर्माण होतो. तर आपण आज या ठिकाणी एक सुंदरशी चाल शिकणार आहोत. त्याचे शब्द आहेत, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंग येवोनिया, सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलू नका.
जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या स्वप्नामध्ये प्रत्यक्ष पांडुरंग नामदेवासोबत आलेले आहेत आणि तुकाराम महाराजांना सांगितलं की तुम्ही आता कवित्व करा, म्हणजे अभंग करा. काय तर त्याची चाल कशी आहे ते आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहूया. नामदेव केले स्वप्न माझी जागे, नामदेव केले स्वप्न माझी जागे. नामदेव केले स्वप्न माझी जागे, सवे पांडुरंग येऊनिया, सवे पांडुरंग येऊनिया, सवे पांडुरंग येऊनिया. सांगितले काम करावे कवित्व, सांगितले काम करावे कवित्व, सांगितले काम करावे कवित्व. वाऊगे निमित्त बोलू नका, वाऊगे निमित्त बोलू नका. आ आ आ आ आ आ वाऊगे निमित्त बोलू नका. म म म प म प नि म प म रे नि सा रे म प म प नि सा रे नि सा. वाऊगे निमित्त बोलू नका. सा रे म रे म रे म प म प म प नि प नि प नि सा नि सा सा नि प म रे नि सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा. वाऊगे निमित्त बोलू नका. सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा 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 नी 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 प प प म म म रे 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 सा सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा. वाऊगे निमित्त बोलू नका, वाऊगे निमित्त बोलू नका, वाऊगे निमित्त बोलू नका. सांगितले काम करावे कवित्व, सांगितले काम करावे कवित्व, सांगितले काम करावे कवित्व. अशा प्रकारे सुंदरशी चाल आहे वारकरी संप्रदायामध्ये. बैरागी भैरव एखादी तरी भजनामध्ये चाल असतेच, इतका हा लोकप्रिय करुणा रसप्रधान असा गोड राग आहे. आणि त्याच्यातले आरोह अवरोह जास्तीत जास्त वेळा म्हणावे, त्रिकोण जास्त वेळा करावा आणि हा राग चांगला करावा. याचा प्रसंग असा आहे की एकदा रामेश्वर शास्त्री तुकाराम महाराजांच्यावर भडकले आणि म्हणाले, अरे तुला हे अभंग करायला कोणी सांगितलेत काय? बरं, अभंगामधून तू वेदवाणी बोलत आहेस, तुला अधिकार काय आहे? त्यावेळेस हे वरील शब्द जे आहेत, नामदेवे केले स्वप्ना माझे जागे, सवे पांडुरंग येऊन या. काय, मला प्रत्यक्ष जगाचा मालक भगवान परमात्मा पांडुरंग यांनी सांगितलं आणि ते नामदेवासोबत येऊन सांगितलेलं आहे की आता तुम्ही कवित्व करा, नाहीतर माझी तशी एवढी कुठं लायकी आहे काय. क्या काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परिया विश्वंभरे कृपा केली असं म्हटले. मी काय बोलणार नाही का. साळुंकी मंजूळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची. मी स्वतः काय केले नाही, माझे हे अभंग नाहीत, हे अभंग भगवान परमात्म्याने माझ्या मुखातून वधून घेतलेले आहे.
त्यावेळेला रामेश्वर शास्त्री म्हटले, अरे तुझ्या स्वप्नात बरी आली, आमच्या स्वप्नात का नाही आली काय? आणि पुढे अनेक प्रसंग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर हे अभंग करायचं बंद कर आणि इंद्रायणीच्या डोहामध्ये अभंग हो बुडून टाक सांगितलं. सांगायचं तात्पर्य असं आहे की जनमानसाला संत ओळखता आली नाही काय, आणि हीच तर आपली सगळ्यांची शोकांतिका आहे, नाही तर आपलं भाग्य आहे. आज तुकाराम गाथा हा पंचम वेद म्हणून आहे, संपूर्ण जग त्याला डोक्यावर घेऊन नाचत आहे. आपलं भाग्य आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजानंतर आपला जन्म झाला आणि ते अभंग न भंग पावणारे अभंग त्याचा आपल्याला स्वाद घेता आला. रामकृष्ण हरी.